276 किरण सरनाईक.
प्रश्न क्रमांक 5276.
प्रश्नोत्तरेनंतर
केल्याप्रमाणे.
आता हात कोणी वर करायचे नाहीत, एकालाच मी देणार. प्रश्नावर जरी असेल तरी एक आणि दुसरा देणार. याच्यात तर एकच किरण सरनाईकांचं नाव आहे, त्यांनाच देता येईल, तर प्रश्न वाढतील. आपण कृपा करून सहकार्य करा. मंत्री महोदय, किरण सरनाईक बसा जरा.
सन्मान्य मंत्री महोदय, दिनांक 15 मार्च 2024च्या संच मान्यता संदर्भातील शासन निर्णयात योग्य ते बदल करण्याबाबतचा माझा लक्षवेधी तारांकित प्रश्न आहे. सन्मान्य सभापती महोदय, राज्यातील शाळांच्या संच मान्यता दिनांक 15 मार्च 2024 रोजी निर्गमित शासन निर्णयामुळे विद्यार्थी संख्या अभावी अनेक शाळा तुकड्या बंद पडतील व शेकडो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत.
हे जरा चालू करा, चालू करा, चालू आहे.
सन्मान्य सभापती महोदय, दिनांक 15 मार्च 2024चा शासन निर्णय उच्च न्यायालयाने वैध ठरवलेला असला तरी सामाजिक परिस्थिती लक्षात घेता गोरगरीब मोलमजूर विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी स्थानिक जो स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच अनुदानित मराठी शाळा टिकणे आवश्यक आहे.
प्रश्न विचारा, प्रश्न.
त्यामुळे सन्मान्य सभापती महोदय, ग्रामीण आदिवासी व दुर्गम भागातील शाळा बंद पडतील, तेथील विद्यार्थ्यांची शैक्षणिक भविष्य काय राहील? माझा दुसरा प्रश्न असा आहे की सदर शासन निर्णयामुळे राज्यात 18 ते 20 हजार अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अतिरिक्त होतील, त्यांच्या समायोजनाची शासनाचं काय त्या ठिकाणी दृष्टिकोन आहे? तसेच यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षण हक्कावर प्रतिकूल परिणाम होणार आहे असल्याबाबत व शासन निर्णय रद्द करण्याबाबत शासनाकडे प्राप्त निवेदन जे आलेले आहेत त्या तक्रारींचा आढावा शासनाने घेतलेला आहे का शिक्षण विभागाने? त्याचप्रमाणे उत्तरादाखल 26 मार्च 2025चा दाखला दिलेला आहे, त्यानुसार 15 मार्च 2024च्या संच मान्यतेनुसार संच मान्यतेमध्ये 0 पदं दिसत आहेत. मग त्या बाबतीत शासन काय करणार आहे? ज्या ठिकाणी 0 पदं दिसून राहिलेले आहेत त्या 26 मार्च 2025चा जो शासन निर्णय आपण पत्र काढलेला आहे त्या पत्राचा कुठल्याही प्रकारचा फायदा या 15 मार्च 2024च्या शासन निर्णयात होणार नाही.
ठीक आहे, 2 किंवा 3च प्रश्न.
या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे, असल्यास अशा सदर शासन निर्णयातील गंभीर त्रुटी व प्रत्यक्ष परिणाम लक्षात घेता तो पूर्णतः रद्द करण्यात यावा. आणखी नवीन वस्तुनिष्ठ व न्याय संच मान्यता धोरण तयार करण्याचा शासनाचा या ठिकाणी विचार आहे का? धन्यवाद सर.
मंत्री महोदय, दिलेल्या सूचना आपल्याला लागू आहेत. थेट प्रश्न विचार, सांगा, उत्तर द्या.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य किरण सरनाईक साहेबांनी उपस्थित केल्याच्या प्रश्नांना अनुषंगानं सांगू इच्छितो की शासनाने 15/3/2024 रोजी जो संच मान्यतेचा शासन आदेश काढला त्याविरुद्ध अनेक वेगवेगळ्या संघटना ह्या त्या ठिकाणी न्यायालयामध्ये गेल्या होत्या आणि न्यायालयात गेल्यानंतर दोन वेळा सुनावण्या ह्या संदर्भात झाल्या. एक 23/4/2025 आणि 6 मे 2025 रोजी सुनावण्या झाल्या आणि अतिरिक्त शिक्षकांच्या आंतरजिल्हा समायोजनास स्थगिती दिली होती. परंतु पुन्हा एकदा उच्च न्यायालयाने 14/11/2025 रोजी दिलेल्या निर्णयान्वये सदर याचिका निकाली काढून शासन निर्णय 15 मार्च 2024 मधल्या तरतुदी वैध असल्याचा निर्णय त्या ठिकाणी उच्च न्यायालयानं दिला. या संदर्भात एकच सांगू इच्छितो की एकही शाळा ही शिक्षकांच्या विना त्या ठिकाणी राहणार नाही. प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शासनाची आहे आणि शासन ती जबाबदारी पार पाडेल.
त्याबद्दल कुठलाही माझं म्हणणं आहे की याच्यापूर्वी शासनाने कोर्टाच्या अशा प्रकारचे अनेक निकाल आले, त्या ठिकाणी आपले निर्णय मागे घेतलेले आहेत.
एकच प्रश्न थेट विचारा.
आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी आपण हा 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित केलेला आहे, तो मागे घेण्यात यावा. आणखीन अन्य त्या ठिकाणी नवीन आणखीन वस्तुनिष्ठ व न्याय संचनता मान्य देणारा धोरण आपण निश्चित करावं आणि त्या दृष्टिकोनातून आपण काळजी घ्यावी.
एकच एकच. मंत्री महोदय, मंत्री महोदय.
सरनाईक साहेब, आधीच्या काळामध्ये दुर्गम भाग, डोंगराळ भाग अशी परिस्थिती होती, परंतु जेव्हापासनं 2014 पासनं देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब ह्या ठिकाणी पंतप्रधान म्हणून झाले आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले, अनेक विकासाचे कामं आपण वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी केले. जो दुर्गम भाग होता, डोंगराळ भाग होता, त्या ठिकाणी देखील चांगल्या सुविधा आपण इतर इन्फ्रास्ट्रक्चरच्या केल्याच, त्याच पद्धतीनं आपण शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं देखील तिथल्या शाळा चांगल्या पद्धतीनं उपलब्ध करून दिलेल्या आहे. त्यामुळे आता तसा फरक राहिलेला नाही की दुर्गम, डोंगराळ भाग, ग्रामीण भाग, शहरी भाग असा न होता त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थी उपलब्ध आहेत त्या त्या ठिकाणी शिक्षक उपलब्ध करून देण्याची जबाबदारी शासनाची आहे आणि निश्चितपणे त्या ठिकाणी शिक्षक राहतील.
प्रश्न क्रमांक 2, 5007, प्रज्ञा सातव.